नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी पण मजेत आहे. आणि आज घटस्थापना आहे, तर मला काही स्वच्छता पण करायची आहे, ती पण तुम्हाला दाखवून. आणि असा असणार आहे आजचा व्हिडिओ, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. गोधाड्या सुकवायला टाकल्या असून पण बघा सगळ्या ओल्या झाल्या ना, लय पाऊस चालू आहे बघा. आता यांचा वेळ झाला, पाऊस म्हणलं लय चालू आहे. डबा वगैरे झाला. काल पण सुट्टी पडली, परवा पण सुट्टी पडली, औषध मारायला गेलते परवा. काल गणूला सोडायला गेलतो, आज त्यांना जाणंच आलं आता पावसामध्ये. आरूसाठी गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे करायले, एकदम थोड्याशाच तेलात टाकायले. काही तळला एक लॉट मी, तर हे बघा लेयर्स त्याला वाटायलाच नाही गव्हाच्या पिठाचे म्हणून भारी दिसायले ना. हे बघा लेयर्स पण आल्यात त्याला, जसे की मैद्याचे येते. याला मशनीतून काढते आणि इथं रॅक घासून काढलं, इथं रॅकवरले भांडे. आता आईला फोन करून विचारला तर आई म्हणे बसवायला जमते, आणि त्यांनी त्यांचे जोडे पण ठेवलेले म्हणे दसऱ्याच्या दिवशी त्याची काय देव करणं लागते म्हणे. आता पहिलेच वर्ष मला काय माहिती नाही, भुरकं भुरकं काय यायला काय माहिती. इकडला उजेड यायला वाटतं भुरका भुरका. थांबा आपण एकदा मोबाईल सेट करू. घाई घाई का होत नाही, रॅक घासून झाला. रॅकवरली भांडे पण लावून देते पुसून पासून, कारण ज्याच्यावर धूळ नाही येते. याच्यावर धूळ हे साईडला ठेवले इकडं. या रॅकला पण इतकं रॅक खराब झालं नाही. चला दसऱ्याच्या निमित्तानं का होत नाही, स्वच्छता होऊ लागली. पुसते पासते लगेच लावून देते तिथं, लगेच भांडे पण लावून देते याच्यावरले. अजून एक दुसरं रॅक बाहेर काढून ठेवलं, ते पण घासून घेते, ते पण लगेच लावून घेते. कपडे मशनीतून काढून म्हणलं फटाफट, तर लाईट नाहीये. मग म्हणलं आता रॅकच घासून घ्या. आता रॅक आहे ना लावून देते इकडं, इकडं लावायचे रॅक.
कॅमेरा थोडासा तिरका झाला, कॅमेरा पण सेट नाही व्हायला माझ्याकडे. हे रॅक पण घासून घेते. हे रॅक झालं ना, हे पण पुसून लावून देते, मग याच्यावर हे भांडे लावते. सगळं काढून घेतलं तर भरण्या घासायलो. श्रुतीने घासायला सुरुवात पण केली, मदत करते तिला. आता कपडे झाले धुवून सगळे, मशीन आत लावून देते. तर रॅक घासून पुसून लावून दिले. रॅक वगैरे घासून लावणं झालं, हे पण रॅक घासून लावलं आणि इकडच्या पण भरण्या बऱ्याचशा घासून काढ्या वर नेऊन ठेवल्या. आणि हे सामान घटासाठी आणलं. आता मी फर्स्ट टाईमच बसवतीये. प्लेटची साईजची मी पत्रवाळी कट करून घेतली, ते एक प्लेट ठेवली. आणि हे आमची कुलदेवता आई तुळजाभवानी आणली. आणि याच्यात धान्य वगैरे हे काय मला माहीत नाही. आता हे आईने आणलेले आहे लाल दोरा. हे असं सामान मी आणलं. आता मी पहिलीच वेळ बसवते, काही चुकलं तर देवी आई माफ करेन मला. इथं काही आंब्याची पानं कापली सजावटीसाठी, ती ठेवून घेतली, देवी ठेवून घेतली आहे, घट वगैरे ठेवून घेतला, माळ घालून घेतली आहे. ताईनं प्लेटवर आहे ना छोटीशी अशी देवी काढली आहे मी. तर हळदी कुंकू आणि इथं दिवा लावला. इथं पानावर पण हळदी कुंकू ठेवलं. याच्यात धान टाकलं, खाली माती वगैरे टाकून तिथं पण पानं कापून लावले, पण एवढा ब्राईटनेस नसल्यामुळं एवढे व्यवस्थित नाही दिसायलं. आणि इथं हे नागिनीच्या पाण्याची माळ घातली आज. आज फर्स्ट डे आहे आणि मला एवढी माहिती पण नाही, जेवढं माहिती आहे तेवढं केलं. आता हळदी कुंकू वाहते आणि फुलं जर भेटली तर फुलं वाहते. बस झाले माझं घट बसून. मनात जर इच्छा असली तर काही पण होतं. आज म्हणजे श्रुतीचं पण खूप दिवसांनी चाललं होतं, मम्मी आपण घट बसू घट बसू, पण तिला म्हणलं असंच नाही जमत ते, आपण आईला विचारू. मग त्या पण म्हणे जमतं म्हणे करायला. आणि त्यांची म्हणजे बाबा वारल्यावर त्यांची जी जोडवी आहे ना त्याचे पण त्या म्हणे मी देव करते आणि देव आणून देते म्हणे, पण सध्या तुझ्याकडे जे देव आहे म्हणजे देवी खंडोबा ते तू ठेव म्हणे, आणि देव जर नसले तर पाच सुपाऱ्या देखील ठेवायला जमतात. पण मी आता लक्ष्मी माता होती तर ते ठेवली आहे. चला छान बसवला ना घट. पहिलीच वेळ आहे, काही चुकलं असेल तर सांगा. ऐनवेळी का होत नाही, पाच सहा फुलं भेटले तेवढे ठेवून दिले. छान दिसते ना. शेवटी भाव महत्त्वाचा.
घट बसवल्याशिवाय फा फराळाचं काही करायला जमत नाही. तर मी काय अजून फराळाचं केलं नाही, घरच आवरण्यात होते, आवरून घेतलं. चला एक दिवसात का होत नाही आवरावं म्हटलं जे होईल ते. तर बऱ्यापैकी भांडे, जे झोपण्याची कपडी ते सगळं धुवून काढलं आणि भांडे पण स्वच्छ झाले. आता मसाले त्यातल्या त्यात टाकून लावून देते, सगळं झाले. आता ऐकून फराळाचं करून येते. गोधड्या वाळल्या का बघून येते. मशीनमध्ये काढल्या, हाताने धुतल्या तर वाळल्याच नसत्या. चला झाली माझी घटस्थापना. आणि नवरात्रामध्ये तुम्हाला आमच्या जालन्यातले म्हणजे मम्मादेवी आहे जालन्याचं कुलदैवत, किंवा आणखी संतोषी माता, लक्ष्मी माता, दुर्गा माता, दुर्गा माताच्या यात्रेत तर जाईन तेव्हा दाखवूनच तुम्हाला. जर दाखवता आलं तर दाखवून. आता स्कूटी बंद आहे, यांना काल म्हटलं चालू करून द्या तर त्यांनी काही चालू केलं नाही. आता गणू पण गेला, गणू मला चालू करून देत होता. आता बघन उद्या जर त्यांनी चालू करून दिली मग तुम्हाला नक्कीच दाखवन. मी चालले फराळाचं करायला. आणि आजचा हा छोटासा घटस्थापनेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या मित्रांसोबत शेअर देखील करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब देखील करा. बाय बाय, मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.